मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री सवन दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे साहेब आणि आपल्या अक्कलकुवा उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री भोये साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा अ, पोलीस स्टेशन स्तरावर एक अ, हरवलेले जे मोबाईल आहे अ, ते शोध मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये अ, जवळपास आपण आतापर्यंत एक चौदा ते पंधरा मोबाईल आपण अ, हरवलेले मोबाईल ते हस्तगत केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे बरेचसे काही मोबाईल होते की जे दोन दोन वर्षापूर्वीचे अ, काही लोकांकडून गहाळ झालेले होते, काही हरवलेले होते. असे मोबाईल ज्या ठिकाणी काही गुजरात राज्यातून किंवा काही पश्चिम बंगालमधून, इतर ठिकाणाहून, अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून ते मोबाईल आम्ही हस्तगत केलेले आहेत. आज अ, ते जे अ, जमा केलेले, जे हस्तगत केलेले जे मोबाईल आहेत ते माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने आपले आजचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोये साहेब यांच्या हस्ते अ, मोबाईल धारकांना ते वाटप करण्यात आलेले आहे.